नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नाताळ या सणाबद्दल 10 ओळींचे निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Jingle bells, jingle bells, jingle all the way किंवा नाताळ या गाण्यावरून आणि या शब्दावरून तुम्हाला काय आठवतं? मला तर गिफ्ट्स आणि सुट्ट्या आठवतात. तुम्हाला काय आठवतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नाताळ. नाताळ हा ख्रिश्चन धर्मियांचा मुख्य सण असून तो 25 डिसेंबरला साजरा केला जातो. हा दिवस प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. प्रभू येशू ख्रिस्त यांनी जगाला प्रेम, शांतता आणि मानवतेचा संदेश दिला. नाताळच्या काही दिवस आधीपासूनच लोक घरे, दुकाने आणि चर्च रंगीबेरंगी दिव्यांनी सजवायला सुरुवात करतात. नाताळ वृक्ष हा या सणाचे मुख्य आकर्षण असते, जे तारे, घंटा आणि रोषणाईने सजवले जाते. या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना आणि धार्मिक विधी होतात. लहान मुलांसाठी सांता क्लॉज हा आनंदाचा प्रतीक मानला जातो, जो भेटवस्तू देतो.
कुटुंब आणि मित्रपरिवारांमध्ये भेटवस्तूंचे आदानप्रदान होते. या सणात जिंगल बेल्स सारखी गाणी लोकांमध्ये उत्साह आणतात. नाताळ हा सण सर्वांना सकारात्मकता आणि मानवतेचा संदेश देतो. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.